Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. मराठा आरक्षणासंदर्भातील विधेयक विधिमंडळात एकमतानं मंजूर झालं. या संदर्भातील मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर झालं याचा आनंद आहे, मात्र याचा कितपत फायदा होईल याचा विचार मराठा समाजानं करावा. मराठा समाजानं जागरूक राहावं, कारण सरकारचं तोंडाला पान पुसायचं काम सुरू आहे, अशी प्रतिक्रिया मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली. महाराष्ट्रात मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधिमंडळात अधिवेशनात याबाबत विधेयक सादर करणार आहेत. मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीनंतर राज्य सरकारने मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. अशातच आमदार अबू आझमी आणि रईस शेख यांनी मुस्लिम समाजाला आरक्षण द्या अशी मागणी केली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठा आरक्षणाच्या मसुद्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर विधिमंडळात मराठा आरक्षणाचे विधेयक मांडण्यात आले. मराठा आरक्षणाच्या विधेयकाचा मसुदा एकमताने मंजूर करण्यात आला. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून मराठा आरक्षणावरच ठाम असल्याची भूमिका घेतली आहे. तसेच त्यांनी स्वतःवरील उपचार बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सरकारच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुण्यात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीत चांगलीच वाढ झाली आहे. ही गुन्हेगारी थांबविण्यासाठी पुणे पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील गुन्हेगारी थांबविण्यासाठी कंबर कसली आहे. पुण्यात पब, नाईट लाईफ देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पुण्यातील तरुणांचा हाच रात्रीचा धिंगाणा थांबविण्यासाठी आयुक्तांनी पुणे शहरातील हॉटेल आणि पब यांच्यावर पोलिसांनी नियमावली जाहीर केली आहे. आज महाराष्ट्राच्या विधानसभेत मराठा आरक्षणाचे विधेयक बहुमताने मंजूर करण्यात आले. त्यानंतर सरकारचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलनाचे नेतृत्व करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात तक्रार केली आहे. तसेच आपल्या सुरक्षेला धोका असल्याचं सांगितलंय. जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत, तिथूनच ते आमदारांना आईवरून शिवीगाळ करतात. आयुक्त तेथे बसलेले त्यांना शिवीगाळ करतात. या जरांगे यांनी 27 तारखेला गुलाल उधळला आणि तिकडे जाऊन 10 तारखेला उपोषणाला बसले, गाड्या फोडल्या असा आरोप भुजबळ यांनी केलाय.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लाखो वर्षांपूर्वी पृथ्वीवर हिमयुग होते, पण कालांतराने परिस्थिती सामान्य होत गेली. मात्र चीनमध्ये रविवारी अचानक तापमानात 45 अंशाने कमी झाले. पारा उणे 52 अंश सेल्सिअसवर पोहोचला. शेकडो पक्षी मृत्युमुखी पडले. अख्खी नदी गोठली. सर्वत्र बर्फाची चादर पसरली. अचानक आलेली ही परिस्थिती पाहून हिमयुगाची आठवण अनेकांना झाली. चीनमध्ये रविवारी हवामानात दोनदा झपाट्याने बदल झाला. पहिले वाळूचे वादळ आले आणि दुसरे म्हणजे पारा कमी होण्याबरोबरच जोरदार बर्फवृष्टी झाली. एक व्हिडिओ समोर आलाय ज्यात तापमानात झालेल्या बदलामुळे नदी गोठल्याचे आणि हजारो पक्षी मरण पावल्याचे दिसत आहे. जरांगे पाटील यांची मागणी ओबीसी मधून आरक्षणाची होती आणि सगळे सोयरे यांचा अर्थ कुणबी असल्याचे दाखले मिळण्याची होती. या दोन्ही मागण्यांना बगल देण्यात आली आहे. मात्र जरांगे पाटलांची ओबीसी मधून आरक्षण मागण्याची मागणी कायदेशीर, टिकाऊ आणि संविधानिक आहे, परंतु सरकारला आरक्षण देता येत नाही. हे सरकार पूर्ण फेल गेलंय असं हरिभाऊ राठोड यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पाळून आरक्षण दिल्यानंतर पुन्हा एकदा गुलाल उधळून विधान भवनाबाहेर शिवसेनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. पुणे पोलिसांनी मोठी कारवाई करत 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीचे ड्रग्ज जप्त केले आहे. पुणे पोलिसांनी गुन्हेगारी शाखेत केलेल्या या कारवाईत 52 किलोपेक्षा अधिक मेफेड्रॉन मिळून आले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात एका किलो MDची किंमत 2 कोटी रुपये आहे. पुण्यातील विश्रांतवाडी भागात गुन्हे शाखेने छापा टाकून ही कारवाई केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने आज विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान यावरून आता राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने खोटं बोलू नका असे म्हणत आव्हाडांनी मुख्यमंत्री शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.